तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात एक जबरदस्त माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. सप्टेंबरचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे, पण समोर दिवाळी असल्या कारणाने प्रत्येक लाडकी बहीण ऑक्टोबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. अशी माहिती समोर येत आहे की दिवाळीचं बोनस म्हणून ऑक्टोबरचा हप्ता हा ॲडव्हान्समध्ये याच महिन्यात जमा होणार. संपूर्ण आणि सविस्तर माहिती फक्त एका मिनिटात आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला दिवाळीच्या आठवड्यात याच महिन्यात जमा होणार असल्याची एक शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि ही माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.